आता ऊस तोडायला चाललेलो आहोत. हे आमचे मित्र आहेत, क्रिकेट खेळायला चाललेले आहेत. हा आमचा रोड आहे, इथून आम्ही आता चाललो आहोत. हे आमचे मित्र आहेत, क्रिकेट खेळायला चाललेले आहेत. आणि आम्ही बघा ऊस तोडायला चाललो आहोत सकाळ सकाळ गुराला वाडे आणायला. हे बघा हे बघा हे बघा आमचा नितीन अँड्रॉइड वाले बघा हे कसे चालले आहेत.
आयफोन वाले वाडे जोडायला चालले आणि आमचे अँड्रॉइड वाले खेळायला चालले अँड्रॉइड वाले खेळायला.
गाडी सकाळ गार लागत आहे मरणाचं. आणि आमच्या गाडी पळवतोय हा. आणि मला इथं मरणाचं गार लागतंय. आणि हा मोकालाच गाडी पळवून राहिलाय नाही का. आणि ज्या सध्या आमच्या मागं पडलेलं आहे गाडी नाही राहिली, त्याच्यामुळं आम्ही आता फास्ट चाललेलो आहोत. हे बघा बघा तुम्ही पाहिलेली असेल, इकडं आले असतात तर तुम्हाला माहिती असेल. आता सध्या आम्ही इथं आता हे बघा मोठ देवीकडे जाणारा रोड, हे बघा तुम्हाला माहिती असेल इकडं. इथून आता मला जायचं आहे. आता इकडे खूपच खराब रोड हे चालले आता, हे आता चालले आता इकडं क्रिकेट खेळायला. आम्ही आता इकडं वाडे आणायला चालू गुराला. हे आमचे पोरगे बघा आमची इकडून असं सरळ सरळ चाललो आहोत. आता तुम्हाला माहितीच असेल हे रोड पुढे जातो हा रोड, तुम्ही आलेला पण असताना मोठ देवीला जाताना या रोडनी. इकडे आता नवीनच इमारती ते पण राहिले आहे. आमचा भाऊ तर काय कशी फास्ट गाडी आणतो तो ना, नुसतं मोबाईल तो सगळं हलतोय नाही का. इकडे बघा संडासला येणारे माणसं कशी येऊ राहिले तर त्या बाटल्या ते हातात घेऊन बघू राहिला तुम्ही मित्रांनो. इकडे बघा हे नवीन इमारतीचे काम चालू आहे, हे बघून घ्या मित्रांनो. आपण एकदम फास्ट चाललेलो आहोत मित्रांनो. हे रोड इतका खराब आहे ना मित्रांनो, या रोडचं काम करून घ्यायला पाहिजे नाही का त्यांनी. रोड बघा मित्रांनो, आमच्या गाडीचे पण इकडं मोठदेवीला जाताना हा रोड इकडं इकडे आम्ही आता परत चाललो आहोत फास्ट मध्ये. हा बघा आमचा भाऊ किती गाडी पळवतोय नाही का. हे बघा ऊस तोडायला येणारे आणखीन आमच्या सोबतचे मित्र. आम्हाला जायचं आहे.
इथून थोडा आता आता आम्ही शेगावला जाणार आहोत सकाळ सकाळ. हे बघा इकडून असं जाणार आहोत. खालच्या रोडने काय टाकू, इकडल्या रोडने आमचं आता मी याला खावलो नाही का, इकडून नको चलू म्हणत होतो, तिकडून घातली त्यांनी ह्या खराब रोडने. वरतून चांगला रोड होता थोडा, जाऊ दे आता गेलो. इकडे सगळे ऊस तोडून राहिले नाही का. आता बघा आलेलो होतो आम्ही इथं शेतामध्ये, इकडे सगळे बैलगाडी ते आहेत. असं झालेलं आहे हे तोंड असं खराब झालेलं आहे माझं. हे बघा मित्रांनो, इथं ऊसाच्या शेतामध्ये आलेलो आहोत आपण. हे बघा इकडे ट्रॅक्टर आहे सगळं आहे. इकडे मित्रांनी गाड्या आणलेल्या आहेत नाही का, इकडं वाडे न्यायला नाही का. इकडे बघा कसा ऊस तोड राहिले नाही का, सगळेच सगळे तुटून पडून राहिले नाही का वाड्यावर. कसे खिल्लारी बैल आहेत, तुमच्याकडे असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. विकण्यास आहेत हे, बघून घ्या तुम्ही. हे पण दोन आहेत. हे बघा कसा करतोय मला, मारतोय नाही का. बघा हे ट्रॅक्टर आहे, इकडे आता भरण्यासाठी घेऊन राहिले ते नाही का, त्यांचे वाडे तोडून झालेत नाही का. इकडे तोडणारे बघा कसे आहेत राहिले तर आणि भरून राहिले तर बघा तुम्ही. कष्टाशिवाय शिवाय पर्याय नाही मित्रांनो, यांना कष्ट करणं भाग पडतं म्हणून ते करावं लागतं.
चला पोरं, चला. ए, बुटिंग
हे बघा कसे भरून राहिले तर, हे बघा आता कसे ट्रॅक्टर मागा राहिले तर,
शूटिंग काढते मागल्या काळ्या कापड्यावाल्याची.
हे बघा कसे आम्हाला म्हणते शूटिंग काढा नाही का. हे बघा, हा या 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 बाबा, तुमचा व्हिडिओ पण घेऊन राहिलो नाही का, या. हा हा हे बघा यांना व्हिडिओ देण्याची एकदम संधी मिळाली आज सगळ्यांना.
आणि ती टाकून तिकडं वांदामध्ये वांदामध्ये दिसला पाहिजे.
आज बघा बाबा कसे काम करू राहिले सकाळ सकाळ. हे बघा कसे ट्रॅक्टर विक्टर चालू राहिले.
चांगले आले पाहिजे.
ओके बघा हा आमचा भाऊ आहे, कसा ऊस तोडतोय बघा रपारप. बघा कसं तोडते ते सगळेच. त्या मावशी बघा कसे वाडी बांधून राहिल्यात नाही का. हे आमचे मामा, त्यांना सूचना आता कुठे ऊस तोडाव. इकडे सगळेच भर राहिलेत नाही का, मी पण तोड राहिलो नाही का. हे बघा हातात कोयता तुटून पडलेले आहेत. आता इकडं जास्त वाडे दिसू राहिले म्हणून सगळे तुटून पडलेले आहेत. हे बघा त्यांचा ऊस तोडून झालेला आहे. सगळे आता वाडे घेऊन आपल्या आपल्या मार्गावर चालू आहे.
आता हे आमचे गोरख तात्या हे म्हणून राहिले मा एक व्हिडिओ काढ, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कॅमेरा झूम केला आहे. ते चांगले बाया बिया वर करून राहिले आहेत. त्यांना आता वाडे घेऊन जायचं आहे. हे आमचे शेजारी, त्यांनी खूपच वाडे तोडले आहेत. आणि आता हे आमचे ट्रॅक्टरवाले मामा जोरदार उभा आहेत. आता इकडे हे सगळे ऊस वाहू राहिले आहेत. आणि आता मी पण आमचे वाडे घेऊन आता घराकडे निघालो आहोत. लवकरच भेटूया थोड्याच वेळात. मित्रांनो, हा माझा भाऊ आहे, तो वाडे घेऊन येत आहे. मी आताच इथं आपल्या गाडीपाशी वाडे आणून टाकले आहेत एवढे सगळे, आणि तो पण घेऊन येऊ राहिले नाही का. हे बघा, त्याची खूप झालेली आहे, म्हणजे फाटली आहे पूर्वी. बघा कसा मान खाली घालून पुन्हा आता बघा कसा माझ्यावर पावर करेन. बघा तुम्ही आता इकडे बघ भावा, आता बघा कशी शायनिंग मारू राहिला, केस बिस हे करू राहिला बघा. हेच आमची शेजारी कशी ताण राहिली बघा त्यांची, कशी चर राहिली ती.
गप ना.
हे बघा, हे बघा कसा ऊस खाऊ राहिलाय. चला आता तुम्हाला निघताना आम्ही आता चाललो आहोत घरी. तुम्हाला थोड्याच वेळात भेटू लवकरच. मी आता गाडीवर चाललो आहोत. ही आमची गाडी आहे. बघा कशी ताण राहिली नाही का. आमचा छोटा भाऊ चालायला बसलेला आहे. बघा आता तुम्ही, तुम्हाला हे बघा आमची गाडी. हे बघा कशी रोड बघा किती भंकास आहे आणि बघोस आहे, बघून घ्या. ओके चलताय, थांबा आता बघूया थोडं काय होतंय काय नाही. चांगल्या रोडला लागलेला आहोत नाही का. हे बघा, तर आम्ही लवकरच हायवे रोडला पण लागू इथून नाही का. तुम्हाला दाखवतो लवकरच. बघा हायवे रोडला पण लागू आपण नाही का. मित्रांनो आता हायवे रोडला लागलोच म्हणायचं आता. हे बघा इकडे तिकडे गाड्या बघतो. हा बघा मोठदेवीला जाताना रोड आहे. हा बघा मोठदेवीला जाताना रोड आहे. ह्या रोडने आपण जाऊ राहिलो. आता आपल्याला घराकडे जायचं आहे. थोड्या गाड्या येऊ राहिल्या नाही का, त्यामुळे आपण थांबलो आहोत. हे बघून घ्या मित्रांनो, दोनच मिनिटं थांबा, तुम्हाला लवकरच दाखवतो हायवे रोडला जाताना. आता हायवे रोडला लागलेला आहोत आपण. आता बघा कसा गाडी बघू राहिला नाही का, आता एकदम मजेत. हे बघा हा रोड आहे. हे बघा इकडं माग आहे. तर बघून घ्या आता हा मोठदेवीला जातानाचा रोड आहे. इकडे जावं लागतं मोठदेवीला. आपल्याला लागलेला खराब रोड आणि भंगार रोड.
एकदम सकाळी सकाळी आता वाजलेले आहेत. आता सध्या तुम्हाला सांगतो मी एक मिनिट. गेलो आहोत आपण पातळी ते कोरडगाव रोडला नाही का, आमच्या गाव वाळूंज. आता सकाळपासून एडिटिंग करत आहे आणि आता हे बघा, हा आमचा स्टुडिओ आहे. सकाळपासून एडिटिंग चालू होता म्हणून काय तुम्हाला हे केलं नाही, पण आता चालू केलेला आहे आपला मिनी ब्लॉग. आणि आपण आता इथेच थांबूया, कारण की एडिटिंगचा लोड आहे म्हणून संध्याकाळी थांबणार आहोत आपण. नेक्स्ट ब्लॉगला नक्की विजिट करा. धन्यवाद.